शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा महाएल्गार, बच्चू कडू जिंकले की सरकारने फसविले, आंदोलनाचा विजय झाल्याचा बच्चू कडू यांचा दावा. शेतकऱ्यांना तीस जूनपूर्वी कर्जमाफी मिळणार आहे. कर्जमाफी होईपर्यंत मी सोडणार नाही अशी भूमिका बच्चू कडू यांनी घेतली. शेती दोन हजार एकोणीस पूर्वी नावावर असेल तरच मिळणार शेतकऱ्यांना लाभ. pmkisan योजना नमो शेतकरी सन्मानसाठी नवीन नियम, आधारही आवश्यक. ज्यांनी दोन हजार एकोणीस पूर्वी शेती खरेदी केली असेल तर त्यांनाच आता pmkisan आणि नमो योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. सर्व पात्र महिलांना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यामध्ये आजपासून जमा होत आहे. या योजनेसाठी आवश्यक असणारा निधी मंजूर करण्याचा जी आर देखील शासनामार्फत काढण्यात आला आहे. अवकाळीने बिघडविले उन्हाळी कांद्याचे गणित. अतिवृष्टीमुळे नऊ दिवसात एक हजार हेक्टरवरील अधिक कांदा रोपे झाले नष्ट. यंदा अवकाळी पावसामुळे कांद्याचे उत्पादन घटण्याची भीती. कांदा भाव करण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी दोन हजार पाचशे चाळीस कोटी रुपये मंजूर. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांची माहिती. जिल्ह्यानुसार मंजूर करण्यात आलेली मदतीची आकडेवारी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. रब्बी पीक विमा नोंदणीचे काम सुरू. ज्वारीसाठी तीस नोव्हेंबरपर्यंत मुदत, तर कांदा, हरभरा, गव्हासाठी पंधरा डिसेंबरपर्यंत पीक विमा भरण्याची शेतकऱ्यांना मुदत देण्यात आली आहे. आपल्या जिल्ह्यानुसार निवड करण्यात आलेल्या पीक विमा कंपनीचे नाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता आपल्या घरबसल्या करा आधार कार्डमधील तपशिलात बदल. लवकरच सुरू होणार नवीन ई आधार ॲप. वेळेसह खर्चाचीही होणार बचत, ज्याद्वारे नागरिकांना नाव, पत्ता, जन्मतारीख आदी तपशिलामध्ये बदल करणे शक्य होणार. आधी मतदार याद्या सुधारा, मगच राज्यामध्ये निवडणुका घ्या. सत्याच्या मोर्चातून महाविकास आघाडीची एकमुखी मागणी. ईव्हीएम पद्धतीमुळे लोकशाही धोक्यात येऊ शकते. राज्यामध्ये सात नोव्हेंबरपर्यंत मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला आहे.
मक्याची हमीभावापेक्षा कमी दराने होत आहे खरेदी. मक्याला केंद्र सरकारने दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा हमीभाव जाहीर केला आहे. मात्र राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये हमीभावापेक्षा कमी दरामध्ये मक्याची खरेदी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे आंदोलन. बीड येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी झाले आक्रमक. साखर आयुक्तांनी सहकारी साखर कारखान्याचा गाळप परवाना रद्द केला. त्यामुळे हा कारखाना पुन्हा सुरू करण्यासाठी मागणीसाठी शेतकऱ्यांनी केले आंदोलन. अनेक जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत सत्याहत्तर पॉईंट एकोणसत्तर टक्के फार्मर I D तयार. उर्वरित शेतकऱ्यांसाठी विशेष मोहिमेचे आयोजन. पावसामुळे नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना nukshan bharpai प्राप्त करण्यासाठी फार्मर I D आवश्यक आहे. आवक घटल्याने खानदेशामध्ये केळी दर स्थिर. दर पाचशे ते सातशे रुपये प्रति क्विंटल. दररोज दोनशे वीस ते दोनशे पंचवीस ट्रक आवक. मध्य प्रदेशातील केळी हंगाम संपुष्टात आल्यामुळे महाराष्ट्रातील केळीच्या मागणीमध्ये मोठी वाढ होताना दिसून येत आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana आता ई केवायसी करण्यासाठी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत आहे. त्यामुळे राज्यातील सर्व पात्र महिलांनी अठरा नोव्हेंबरच्या आधी ई केवायसी करून घ्यावी. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करा, अन्यथा आक्रमक आंदोलन उभारू, माजी खासदार संजय पाटील यांचा सरकारला इशारा. राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी यासाठी उपोषण करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. कांदा रोपे पूर्णतः नष्ट झाली. बाजारामध्ये बियाणांचा तुटवडा होणार. कृषी विभागाने कांदा बियाणे उपलब्ध करून देण्याची केली शेतकऱ्यांनी मागणी. अतिवृष्टीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे कांदा बियाणे रोपटे उद्ध्वस्त झाले आहे. कापूस खरेदीमध्ये काटामारी, शेतकऱ्यांमध्ये संताप. आधीच परतीच्या पावसाने शेतकऱ्यांच्या कापूस पिकांचे मोठे नुकसान झाले. त्यातच खाजगी बाजारामध्ये कापूस खरेदीमध्ये व्यापाऱ्याकडून काटामारी आणि वजनामध्ये घट या प्रकरणांनी शेतकऱ्यांची लूट करण्यात येत आहे. कृषी अधिकारी बदलले पण नंबर तोच राहणार. शेतकऱ्यांचा कॉन्टॅक्ट तुटणार नाही. शेतकऱ्यांना कृषी अधिकारी व कर्मचाऱ्यांशी संपर्क साधताना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी अधिकाऱ्यांना आता कायमस्वरूपी मोबाईल नंबर देण्यात येणार आहे. मतदार यादी आज अंतिम होणार. तुमचे नाव कुठे आहे कळणार. जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गावांची मतदार यादी ज्याद्वारे मतदारांना अंतिम यादी तयार करण्यात येणार आहे. करडईचे तेल चारशे रुपये किलो, तरीही पेरणीचे क्षेत्र घटलेच. करडईचे तेलाचा वापर कमी असून सोयाबीन तेलाचा वापर स्वयंपाकामध्ये जास्त होत आहे. यावर्षी करडईचा पेरा वाढण्याची शक्यता.
लग्नसराईमध्ये सोने चांदीच्या भाववाढीने झाली आर्थिक कोंडी. दिवाळीनंतर सोने चांदीच्या भावामध्ये थोडी घसरण झाली होती. आता लग्नसराईची चाहूल लागता सोन्याच्या दरामध्ये वाढ झाली आहे. दहा ग्रॅम सोनेसाठी एक लाख बावीस हजार रुपयांचा दर. हरभऱ्यावर मर रोगाचा प्रादुर्भावाची शक्यता, उपाययोजना करण्याचे कृषी विभागाकडून आवाहन. यावर्षी पडलेल्या जास्त पावसामुळे हरभऱ्यावर विविध रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. नुकसान भरपाईची मदत खात्यात जमा होईना, त्यामुळे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना रब्बी पेरणीची लागली आहे चिंता. अतिवृष्टी व पुरामुळे मागील महिन्यामध्ये नुकसान झालेल्या अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये खात्यात जमा करण्यात आले आहे. अवकाळी पावसाची तुफान बॅटिंग सुरूच, शेतातील उर्वरित पिकेही झाली मातीमोल. अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी अवकाळी पावसामुळे कपाशीसह मका पिकाला मोठा फटका बसला आहे. त्यामुळे भरपाई देण्याची शेतकऱ्यांनी मागणी. पूरग्रस्तांसाठी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळे लावून देऊ, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे मोफत लग्न लावून देऊ असे ते म्हणाले. कापूस दरवाढ नसल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता. वाढलेले खताचे दर आणि मजुराचे दरामुळे कापूस उत्पादन घेणाऱ्यांचे खर्च वाढले असताना बाजारामध्ये अगदी कवडीमोल भाव कापसाला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी झाले हैराण. हवामान बदलामुळे हिरावला स्ट्रॉबेरीचा पहिलाच भार. शेतकऱ्यांच्या कृषी यशाचे प्रतीक असलेल्या स्ट्रॉबेरी पिकाला सुद्धा अतिवृष्टीचा फटका बसला आहे. हवामान बदलामुळे स्ट्रॉबेरीचे उत्पादन कमी होण्याची शक्यता. अवकाळी पावसाचा जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादकांना पस्तीस हजार कोटींचा बसला फटका. सततच्या हवामान बदलामुळे द्राक्ष फळपिकांचे यावर्षी उत्पन्न कमी होण्याच्या अंदाजामुळे शेतकरी धास्तावले. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचे वचन पूर्ण करणार, मंत्री हसन मुश्रीफ यांचे प्रतिपादन. राज्यातील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचे अभिवचन महायुती सरकार लवकरच पूर्ण करेल असे ते म्हणाले. खताची भाववाढ, शेतकरी पुन्हा आर्थिक संकटात. अगोदरच शेतकरी नैसर्गिक संकटाने त्रस्त झाले आहे. त्यातच रब्बी हंगामामध्ये खताचे बाजारामध्ये भावही मोठ्या प्रमाणात वाढले. वाढलेले रासायनिक खताचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना सुरू करा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रशासनाला निवेदन. अतिवृष्टीने अनेक जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे सोयाबीनसाठी भावांतर योजना सुरू करण्याची होत आहे आता मागणी. त्यांच्या वाटपात महिलांची थट्टा. महाराष्ट्र बांधकाम कामगार मजुरांना विविध भांडी व इतर साहित्य वाटप योजनेवरून सध्या गोंधळ उडाला आहे. अनेक महिला अजूनही या योजनेपासून वंचित आहे.
भांबोरातील शेतकऱ्याने कपाशीत फिरवला ट्रॅक्टर. विविध संकटांनी पिचलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने उभ्या कापूस पिकामध्ये ट्रॅक्टर फिरवला आहे. कपाशीला बाजारामध्ये अगदी कवडीमोल दर असल्यामुळे शेतकऱ्यांनी घेतला हा निर्णय. शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली तरच होणार सोयाबीनची विक्री. हमीभाव एम एस पी दराने सोयाबीन विक्रीसाठी सीसीआयकडे शेतकऱ्यांनी नोंदणी करावी लागणार आहे. कपास किसान ॲपवर सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी करावी. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर होत आहे नुकसान भरपाई जमा. छत्रपती संभाजीनगर विभागातील नऊ लाख शेतकऱ्यांना सहाशे त्र्याहत्तर कोटी रुपये रब्बीसाठी शेतकऱ्यांना मदत एस डी आर एफ मधून. अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना रब्बी हंगामाकरिता प्रति हेक्टरी दहा हजार रुपये देण्यात येत आहे. ही मदत कृषी विभागाऐवजी एस डी आर एफच्या राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून देण्यात येत आहे. राज्यातील अनेक बाजारपेठेमध्ये कापसाला लागत आहे सात हजार एकशे दहा रुपयांचा दर. सीसीआयकडून राज्यामध्ये उद्यापासून खरेदी होणार सुरू. तुम्ही कपास किसान ॲपवर कापूस विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी केली का? तीन एकरमध्ये फिरवला रोटावेटर. अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे पीक उद्ध्वस्त झाले आहे. काढणीचा खर्चही निघणे कठीण असल्याने यवतमाळ जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने उभ्या सोयाबीन पिकावर फिरवला रोटावेटर. व्हॉट्सअप ॲप वापरणे हा मूलभूत अधिकार नाही, सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. वापरकर्ते सेवा शर्तीला बांधील की नाही? खाजगी प्लॅटफॉर्मला घटनेनुसार अधिकार नाही. चिंता. सध्या ladki bahin योजनेच्या लाभार्थी महिलांची ई केवायसी चालू असताना महिलांना अनेक तांत्रिक अडचणींना सामोरं जावे लागत आहे. विविध योजनांसाठी जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांची महाडीबीटी पोर्टलद्वारे निवड करण्यात आली. जालना जिल्ह्यातील बेचाळीस हजार आठशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ मिळाला आहे. आता रेशनवर मिळत आहे ज्वारी. पुरवठा विभागाने हमीभावाने शेतकऱ्यांकडून विकत घेतलेली ज्वारी जिल्ह्यातील अनेक रेशन लाभार्थ्यांना वाटप करण्यात येत आहे. सरकार पेन्शनधारकांच्या दारी. एक ते तीस नोव्हेंबर दरम्यान डिजिटल लाईफ सर्टिफिकेशन मोहीम दोन कोटी पेन्शनधारकापर्यंत पोहोचण्याचे उद्दिष्ट. सोळा पॉईंट दोन दशलक्ष लाईफ सर्टिफिकेशन तयार. स्थानिक निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या, मनसे आणि महाविकास आघाडी शिष्टमंडळाची निवडणूक आयोगाकडे मागणी. निवडणुकीमध्ये पारदर्शकता आणि त्रुटी दूर करण्यासाठी करण्यात येत आहे बॅलेट पेपरची मागणी. राज्याचे बांबू उद्योग धोरण जाहीर, मंत्रिमंडळाचा निर्णय. पन्नास हजार कोटींची होणार गुंतवणूक, पाच लाखावर रोजगार निर्मिती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पूरग्रस्तांसाठी I am एचची आर्थिक मदत जाहीर, मुख्यमंत्री सहायता निधीत दिले दोन लाख रुपये. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एक छोटीशी मदत. विहीर दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक मदत. विभागीय आयुक्त जितेंद्र पाळकर यांच्या तातडीने अंमलबजावणीचे आदेश. योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज.